नमस्कार, मी सुभाष सुतार. लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमी अतिशय महत्त्वाची. एक मेसेज आज सकाळी लोकसंवादच्या व्यासपीठाकडं आला. विशेष म्हणजे त्या मित्रानं सकाळी 6 वाजता एक चांगली न्यूज, ज्याला आपण GOOD NEWS असं म्हणू, आत्ता 8:30 वाजलेले आहेत आणि आता महिना अखेर आहे, 31 तारीख आहे, पावसाळा सुरू होतोय आणि हवामान विभागाचा सुद्धा असा अंदाज आहे की पावसाळा लवकर येतोय आणि शेतकरी बापासाठी जशी ही आनंदाची गोष्ट आहे तशीच एक GOOD NEWS आता आपण लोकसंवादच्या व्यासपीठावर ठेवतोय आणि ती GOOD NEWS आहे Dnyanradha Multistate Cooperative Society Limited Beed, अर्थात कुटे ग्रुपची ही ज्ञानराधा बँक गेल्या 7-8 महिन्यापासून अडचणीत आहे. 22,500 कोटीच्या ठेवी, एकूणच हा एवढा मोठा लाखो कोटीचा डोलारा अचानकपणे थोडा डगमगला आणि त्यामुळं ग्राहक ठेवीदार गेल्या 7-8 महिन्यापासून अत्यंत व्हायबल आहेत, घाबरलेले आहेत. मोठ्या विश्वासानं ठेवलेला पैसा आपल्याला मिळेल की नाही. काय असतं की माणसं चुकत चुकत शिकतात, मात्र माणसानं मनावर मळब न येता बोलावं आणि जास्त बोलण्यापेक्षा कृतीमध्ये यावं अशी लोकांची अपेक्षा असते. म्हणजे ऐसे बोलणे बोलावे तैसे बोलणे चालावे असं समर्थ रामदासांनी सांगितलंय. आणि त्याही पुढं जाऊन संत तुकाराम महाराज असं म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. या अर्थानं कुटे ग्रुप आणि कुटे ग्रुप यांच्यावर ठेवलेला विश्वास गेल्या 7-8 महिन्यापासून थोडा डळमळीत झाला. आज एकाही ग्राहकाला, एकाही ठेवीदाराला पैसे मिळत नाहीत. मात्र अत्यंत चांगली अशी GOOD NEWS अशी आहे की काही दिवसात कुटे ग्रुपच्या वतीनं अर्थात ज्ञानराधाच्या वतीनं ग्राहकांचा पैसा ग्राहकांच्या खिशात येईल अशी GOOD NEWS आत्ता आपल्याला मिळालेली आहे आणि ही GOOD NEWS खरी ठरो. माध्यमांमध्ये जे लोक काम करतात त्यांना असं वाटतं की लोकांवर अन्याय होऊ नये. शेवटी असं आहे की समाजऋण जोपासण्याचं काम वर्तमानपत्र करत आलेली आहे आणि त्यामुळं समजा ज्ञानराधाच्या बाजूने काही पत्रकार बोलले तर लोकांना वेगळा गैरसमज होतो. ज्ञानराधाच्या विरोधात पत्रकार काही बोलले किंवा एखाद्याने ब्लॉग लिहिला, एखादा पत्रकार व्यक्त झाला तर काही लोकांना वाटतं की काहीतरी मिळालं नाही. लोकशाही आहे, प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे. मात्र कुटे ग्रुपकडून जो लोकांचा एका अर्थानं विश्वासघात झाला किंवा विश्वासाला तडा गेला, आता या विश्वासाला गेलेला तडा, ही पडलेली दरी सांधण्याचं काम, हा गेलेला तडा आता भरून काढायचा आहे, त्याला सांधायचा आहे, तर हे कुटे ग्रुपला करावं लागेल. विशेषतः सुरेश कुटे आणि त्यांचा ग्रुप या लोकांना आता पुन्हा लोकांमध्ये जावं लागेल, विश्वास संपादन करावं लागेल. एवढी मोठी रक्कम आहे, एवढा मोठा व्यवहार आहे, परंतु हा व्यवहार अचानक अडचणीत आला, त्यामागे निश्चित कुटे ग्रुपच्या चुका आहेत.
शेवटी असं की आर्थिक व्यवहारामध्ये चुकीला माफी नाही. एकदा तुमचा डोलारा ढासळला किंवा तुमचा ट्रॅक बिघडला की मग पुन्हा गाडी ट्रॅकवर यायला उशीरच लागतो. आणि त्याच अर्थानं मग या 7-8 महिन्यामध्ये पोलीस केसेस झाल्या, काही लोक कोर्टात गेले आणि त्यामुळं आणखी गुंतागुंत वाढत गेली. अजूनही लोकांचे पैसे देण्यात आलेले नाही. पत्रकारांना असं वाटतं की सामान्य ग्राहकांचे, सामान्य ठेवीदारांचे पैसे कुटे ग्रुपनं द्यावेत आणि हीच भावना पत्रकारांची. कोणतीही संस्था बुडावी असं कोणत्याही व्यासपीठाला वाटत नाही. मात्र तुम्ही रोज समोर येणार, लोकांना काहीतरी सांगणार. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, act but do not react. तुम्ही कृती करा. कृती करायच्या अगोदर तुम्ही जर बोलत असाल आणि मग नुसतं बोलायचं बोलायचं, मात्र कृतीमध्ये काहीच येणार नाही. आणि कृती जर ती कृती निगेटिव्ह असेल, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणारे असेल तर लोक तुमच्यावर विश्वास कसा ठेवणार? आता सुरेश कुटे यांच्यावर विश्वासानं लोकांनी, सामान्य ग्राहकांनी, ठेवीदारांनी माना टाकलेल्या आहेत. आता तेच अडचणीत अनेकांच्या अनेकांच्या तक्रारी मी स्वतः जाऊन पाहिलेल्या आहेत. अनेकांचे वडील, आई आजारी होती, अनेक नातेवाईकांचे लग्न आणि मग या लग्नासाठी लागणारा पैसा, जो पैसा ज्ञानराधा बँकेमध्ये विश्वासानं ठेवला होता तो पैसा वेळेवरच मिळाला नाही. वेळेवर एखादी वस्तू मिळत नसेल आणि ती जर अवेळी मिळणार असेल तर त्या वस्तूचा उपयोग काय? या अर्थानं आता यापुढं म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये कुटे ग्रुपकडून एक चांगली बातमी आज तर आलेली आहे, मात्र आता ती कृतीमध्ये यावी आणि तातडीने लोकांना लोकांचे पैसे लोकांच्या खिशामध्ये कुटे ग्रुपच्या वतीनं अर्थात ज्ञानराधा बँकेकडून वाटपाचं जे काही धोरण आहे ते तातडीनं यावं एवढीच एक अपेक्षा आहे. माहिती अशी आहे की 30 जूनपासून ज्ञानराधाच्या बँक अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहेत. आता 2000 कोटीचा हा व्यवहार आहे असं म्हणतायत. हे जर 2000 कोटी कुटे ग्रुपकडे आले तर मग ग्राहकांचे पैसे द्यायला काहीच अडचण येणार नाही. ग्राहकांनी सुद्धा कुटे ग्रुप यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. कुठेही नेहमी सांगतायत की मी तुमचा एकही पैसा बुडवणार नाही, मी पळून जाणार नाही. कुटे यांच्यावर अजूनही लोक विश्वास व्यक्त करतायत. मात्र वेळेवर पैसा येत नाही, त्यामुळे लोक व्हायबल झालेत आणि त्यामुळं मग अनेकांनी पोलीस स्टेशनला जाणं, कोर्टात जाणं, चीड व्यक्त करणं, कुटे ग्रुपच्या ज्या काही शाखा आहेत त्या शाखेवर गर्दी करणं, तिथल्या कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालणं, हे प्रकार नैसर्गिक म्हणावे लागतील आपल्याला, नॅचरली. शेवटी असं आहे की माणसाचा पैसा माणसाच्या वेळेला कामाला येणार नसेल आणि तो अवेळी येणार असेल तर माणसं तुम्हाला सन्मान देणारच नाहीत. आता तुम्ही समाजाचा अंत पाहू नका, ग्राहकांचा अंत पाहू नका, ठेवीदारांचा अंत पाहू नका. अतिशय सुचिन्ह किंवा अतिशय चांगला असा मेसेज आज आला आहे. म्हणजे आज 31 तारीख आहे. आता पुढच्या महिन्यामध्ये पावसाळा लागतोय.
पाऊस पडण्याची चांगली चिन्ह आहे. तसा तुमच्या ज्ञानराधामध्ये आणि ज्ञानराधाच्या परिसरामध्ये असाच पैशाचा पाऊस पडू दे आणि ग्राहकांच्या खिशामध्ये हा पैसा जाऊ दे, एवढीच एक अपेक्षा लोकसंवादच्या व्यासपीठावर व्यक्त करतो. आणि कुटे यांनी आता तातडीनं ग्राहकांना एक विश्वासानं बँकेतून पैसे वाटपाची प्रक्रिया अर्थात कृती अगदी तातडीनं जाहीर करावी, एवढीच एक माफक अपेक्षा आहे. Loksamvad Beed.